वडोदबाजार पोलीस ठाण्यात पोलिसांनी उभे केलेले अवैध वाळू वाहतूक करणारे विना क्रमांकाचे ट्रॅक्टर दोन अज्ञात व्यक्तींनी चक्क पोलीस ठाण्यातूनच पळवल्याची घटना 18 फेब्रुवारी रोजी घडली होती. या प्रकरणी police head constable Parmeshwar Mhaske यांच्या फिर्यादीवरून दोन अज्ञात व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की शिवजयंतीनिमित्त 19 फेब्रुवारी रोजी पोलिसांना बंदोबस्त असल्याने दोनच कर्मचारी पोलीस ठाण्यात कार्यरत होते. याचा फायदा घेत दोन अज्ञात व्यक्तींनी वडोदबाजार पोलीस ठाण्यामध्ये उभा असलेला ट्रॅक्टर वाळूसह पळवला आहे. ट्रॅक्टर पळवल्याची ही घटना उशिरा पोलिसांच्या लक्षात आली. यानंतर पोलिसांनी दोन अज्ञात व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संभाजी खाडे हे करत आहेत. मात्र चक्क पोलीस स्टेशनमधून वाळूचा ट्रॅक्टर अज्ञात चोरट्याने पळवल्याने चर्चेला उधाण आले आहे. 2 दिवस उलटले असून अद्यापर्यंत ट्रॅक्टरचा पत्ता लागलेला नाही. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.